नमस्कार, हाय हॅलो, मी कोमल. आपल्या नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये मी तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आजची रेसिपी मी करत आहे जे की डोसा. तर त्यासाठी मी तीन तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथीदाणा, हे सगळं मी एकत्रच भिजवून घेतलेलं आणि दोन तासासाठी मी भिजवून ठेवलेलं, कारण मी हा डोसा दिवसाचाच करत आहे. तर त्यासाठी मी दोन तास भिजवून घेतलं आणि आता म्हटलं मिक्सरला बारीक करावं आणि नंतर मी संध्याकाळी सहाच्या दरम्यान मी हे डोसा म्हणजे करणार आहे. त्यासाठी मग मी म्हटलं आधी बॅटर बनवून ठेवावं, तर मी बारीक करून घेत आहे मिक्सरला. तर सगळंच बनवायचं होतं, त्यामुळे मग म्हटलं लवकर लव म्हणजे बाळ झोपलेलं तवरच म्हटलं करून घ्यावं. आणि जास्त दिवस झालं ब्लॉग पण नाही, कारण माझा जरा टायपॉड तुटला, म्हणजे माझ्या बाळाने ते ज ते खालचे पाय असतात ते तोडलं, त्यामुळे तुटला आणि साधाच होता माझा तो टायपॉड, त्यामुळे मग मला जमलंच नाही. आणि मग आता बाळ झोपलं तर मी असाच मोबाईल हातात घेऊन घेऊन व्हिडिओ बनवत आहे. तर आता मी मागवला एक नवीन, तर तो येस तोपर्यंत तरी वेळ लागेल, अजून दोन दिवस तर जातीलच. तर त्यासाठी मग मी हा म्हटलं चला करूया तरी, कारण जास्त दिवस झालं ब्लॉग नाही, मग मी नुसते शॉर्ट व्हिडिओ टाकलेले, तर त्यासाठी माझं चाललेलं. मग आता हे मी मिक्सरला सगळं बारीक करून घेते. तर इथे मी सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता सगळंच दाखवत नाही, तर मी एकदमच सगळं पीठ तयार करून घेतलेलं दाखवते. तर एवढं झालेलं आहे माझं. आणि आता मी तसंच ते झाकून वगैरे म्हटलं ठेवायचं. आणि हे बटाटा शिजवून घेते, कारण बटाट्याची पण भाजी बनवायची म्हटलं, तर ह्यासाठी मी बटाटा शिजवत ठेवलेला आहे. आणि तोपर्यंत आता बाकीची पण तयारी करून घेऊया. तर इथं मी लसूण सोलून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या, चिंच, शेंगदाणे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. माझ्याकडे ओला नारळ नव्हता, तर त्यासाठी मग मी म्हटलं चटणी तर केली पाहिजे, तसंच खाण्यात काय अर्थ नाही, त्यासाठी म्हणून मग मी सुकंच खोबरं घेतलेलं आहे ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी, तरी पण छान लागतं. आणि मी ते थोडेसे मिरे टाकलेले आहेत अख्खे आणि मीठ मीठ टाकायचं लागलीच त्यातच. इथं मी रॉक सॉल्ट घेतलेला आहे. त्यानंतर जिरे एक चमचा, थोडीशी मोहरी थोडीशी टाकणार, कारण आपण परत त्याला फोडणी देताना पण टाकायचं आहे. आणि हे आता मी मिक्सरला पण बारीक करून घेत आहे. तर माझा एक हात मोबाईल धरण्यात बिझी आहे, कुठे तिथं ठेवावं तर ते सारखंच पडतंय. तर अशा प्रकारे हे बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता. खूप छान लागते ह्याची चटणी. एवढं म्हणजे आता आपल्याकडे नसेल नारळ तर ठीक आहे, आपण असंही करू शकतो. आणि मी यात काही चण्याची डाळ नाही टाकलेली, थोडंसं कच्चापणा लागेल म्हणून मग मी नाही टाकली. तर आता हे मी काढून घेते दुसऱ्या टोपामध्ये, कारण त्यात थोडं बसत नव्हतं, बारीक पडत होता टोप, त्यासाठी मग मी हे दुसऱ्या टोपात घेतलेलं आहे. आणि हा आता थोडंसं पाणी ओतून टोप पण हे होतंय, खंगळून घेतला की जरा त्यातली राहिलेली चटणी सगळी त्यात जाते आणि आपली चटणीची कन्सल्टन्सी पण ओके होते. तर त्यासाठी मी पाणी एवढंच ओतलेलं आहे, घट थोडीशी नॉर्मल पातळ करायची, नाही तर जास्त पातळ झाली तर मग ती खाण्यात काय मजा नाही राहत. तर अशा प्रकारे आपली चटणी झालेली आहे. आणि मला <laughs> थोडं इकडे तिकडं पण द्यायचं होतं, म्हणजे शेजारी वगैरे, तर त्यासाठी मी जास्तच केलेलं आहे. आणि आता आता आपण चटणीला लागलीच फोडणी करून घ्यायची. आता माझ्याकडे कढीपत्ता नव्हता आणि माझं म्हणजे मी लावलं झाड कढीपत्त्याचं, पण ते एवढं म्हणजे त्याला जास्त पानं नाहीत आलेली अजून, तर को कोवळाच आहे, त्यामुळे मी ह्यात काही कढीपत्ता टाकलेला नाही. तर मी ते मोहरी आणि फक्त जिऱ्याची फोडणी देत आहे. तर मोहरी चांगली तडडली की भारी फ्लेवर येतो त्याला. आणि हे असंच मी त्यामध्ये टाकत आहे. तर मीठ वगैरे मी सगळं त्यात टाकलेलं, त्यामुळे छान लागत होती चटणी चवीला. आणि चिंच टाकायची सगळ्यात महत्त्वाची, म्हणजे थोडा आंबटपणा पण येतो आणि छान लागते चटणी चवीला, त्यासाठी मी चिंच टाकते, भारी वाटतं ते. तर चटणी वगैरे झालेली आहे आणि ते बटाटा पण आपला शिजलेला आहे. तर मी म्हणलं थोडं गार पाण्यात धुवून घ्यावं बेसिंगला आणि मग त्याला सोलून वगैरे घ्यावं, म्हणजे लागलीच आपली भाजी पण तयार होते. तर इथे माझा बटाटा वगैरे सोलून झालेला आहे, कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची वगैरे चिरून घेतली. आणि आता म्हटलं भाजी पण लागलीच फोडणीला टाकावी, म्हणजे टेन्शनच नाही. तर अशा प्रकारे माझं सगळं होत आलेलं आहे, फक्त आता भाजी राहिलेली आहे. आणि आता डोसे थो थोड्या वेळानं करायचं म्हटलं तर मी ते तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि ते तेल तापलं की लगेच मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडून द्यायची आधी. मोहरी छान तडतडली की मगच भारी लागतं चवीला फोडणी ती. आणि मग जिरे टाकायचे. मी तर बारीक गॅस करून ठेवलेला आहे, कारण ते फास्टच उडतं आहे आणि त्याचं मला भीती वाटते. तर मी ते तेजपत्र पण टाकलेलं आहे. आणि कढीपत्ता बघा, माझी छोटीशीच पानं आहेत झाडाला माझ्या, तर त्यामुळे मी तेवढंच घेतलेलं आहे. आणि ते मी कांदा चार कांदे चिरून घेतलेले आणि हिरवी मिरची चार चिरलेले आहेत. तर कांदा लांबडा चिरते, भारी लागतो भाजीमध्ये, जास्त असला तरी कांदा छान लागतो चवीला. तर कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता कांद्यामध्ये मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा लगेच भाजला जातो. तर एक चमचा मी ते मीठ टाकत आहे आणि छान परतून घ्यायचा कांदा. कांदा पातळ चिरायचा म्हणजे लगेच भाजतो पण आणि दिसतो पण छान बघा कसा. तर इथे मी चांगला परतून घेत आहे. मी मिरची त्यातच टाकली, थोडा ठसका लागणार. अशा प्रकारे आपला कांदा इथे भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये बाकीचं टाकून घ्यायचं. तर इथे आता हळद हळद टाकते अर्धा चमचा आणि थोडंसं गरम मसाला पण टाकते, छान टेस्ट येते ह्याला. छान परतून घ्यायचं. आता मी मला म्हणजे एक हातात मोबाईल धरलेला आहे आणि एकाच हाताने हलवाय म्हणजे हे करायचं आहे, <laughs> मिक्स करायचं आहे, त्यामुळे थोडंसं हे होतं आहे, कारण कढई पण घसरते इकडून तिकडून, त्याला धरावं लागेल, म्हणून मी असं अर्ध अर्ध ठेवून ठेवून करते. आता इथे मी बटाटा घेतलेला आहे आणि हा हे टाकून घ्यायचं, चांगलं टाकून घेतलं आहे आणि आता हे परतायचं. तर बघू शकता मला किती <laughs> त्रास होतोय, कारण एक हातात धरायचं आणि एक हातानेच हे करायचं आहे, त्यामुळे लय टेन्शन येतं, कारण कढई वगैरे घसरली तर सगळा भाजीचा सत्यानाश व्हायचा. आणि परत अजून मी एक चमचा ह्यामध्ये मीठ टाकलेला आहे, थोडंसं आणखीन टाकते, भाजी आपली जास्त आहे. तर मी ते सहा बटाटे घेतले होते, तेवढ्याची एवढी भाजी झालेली आहे. आणि पाणी पण टाकला, ते एक जीव होतोपर्यंत ना चांगली परतायची, खूप छान म्हणजे हे होतं, मिक्स होते भाजी आणि खाली लागत पण नाही, करपत नाही भाजी. त्यासाठी मग पाणी ओतायचं आणि बघा किती छान मिक्स होते, तुम्हाला दिसेलच नंतर ना. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. आणि तर थोडा उत्साह येतो, कारण नवीन नवीन व्हिडिओ बनवायला आधीच टेन्शन येतं की कुठला व्हिडिओ टाकायचा, कसा टाकायचा, त्याला खूप कष्ट आहे असं आपल्याला वाटत असेल बघताना की किती सोपं आहे, नुसतं घरातलं करून टाकायचं आहे, पण त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. सकाळी लवकर उठायचं, सगळं करायचं, त्यानंतर एडिटिंग करायचं, त्यामुळे मग खूप वेळ जातो. आपली भाजी झालेली आहे आता आणि ते मी पीठ तयार करून ठेवलेलं जे बेटर आपलं, तर त्यामध्ये मी च एक दोन चमचे मीठ टाकलेलं आहे.
आणि त्यामध्ये थोडं मला पीठ घट्ट वाटतंय, चांगलं मिक्स करून घेतलं तर मी आणि पाणी ओतलं त्यामध्ये थोडं. तर इथे मी तवा पण ठेवलेला आहे, तोपर्यंत गरम होईल म्हटलं आणि यामध्ये मी पाणी ओतून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचं माझं पीठ तयार झालेलं आहे. पातळ बघा किती, जास्त पण पातळ नाही, जास्त पण घट्ट नाही, तर अशा पद्धतीने मी केलेलं आहे. आणि ते तवा आपला गरम झाला आहे, तर म्हटलं चला आता डोसा टाकावा पहिला. तर पीठ तर छान झालेलं आहे तयार. तर मी छोटे छोटेच करत आहे, कारण मी <laughs> हा डोश्याचा तवा होता तर मी त्यामध्ये चपात्या भाकरी असं काही काही करून ते सगळं तवा खराब केलेला आहे. आणि मला जरा गॅरंटी कमी आहे की त <laughs> डोसा नीट उलटेल की नाही, कारण तव्याचं तर मी पूर्ण असं वाटच लावलेली आहे नको त्या कामासाठी यूज करून. <laughs> कारण होतं माझ्याकडे दुसरा तवा, पण मी ह्यात केलं छान होत होतं म्हणून. आणि हा असताना पण फाईव्ह इन वन होता, तर म्हणजे सगळंच होत होतं त्यामध्ये, पोळी भाकरी चपाती अशा पद्धतीने डोसा. तर त्यासाठी मी म्हणून तर मी हा घेतला होता साडेपाचशे रुपयाला तवा. पण मी चपाती भाकरी बनवली, त्यानंतर हे तव्यात सगळं बिघडलेलं आहे, त्यामुळे उलटायला खूप त्रास होतो. आणि त्यात एका हाताने म्हणजे धरायला येत नाही आहे, कारण मोबाईल धरला एका हाताने, त्यामुळे मला तव्याला पण धरता येत नाही, त्यामुळे ते उलटायचं टेन्शनच आहे. मग मी जरा खाली ठेवलं आणि आधी हे करून घेतलं, पलटून घेतलं, नाही तर म्हणलं करपलं तर सगळंच हे होईल, तर त्यामुळे मला ते उलटतानाचं दाखवता नाही आलं. तर आपला बघा छान झालेला आहे डोसा अशा पद्धतीने. तर पहिलाच आहे आपला, त्यामुळे थोडं आता दुसरा तुम्हाला दिसतच असेल तवा किती छान झाला आहे माझा. <laughs> तर आता दुसरा मी डोसा टाकत आहे, नीट उलटावा म्हणजे झालं. पीठ छान झालं की मग काही नसते टेन्शन, त्यामुळं काही घाबरायचं नाही, पीठ ओकेच आहे आपलं, तर उलटेलच. ते काही सुटायला सुरुवात झालेली आहे, तर निघतोय नशीब म्हणायचं. आणि लगेच मी तेल वगैरे काही टाकलेलं नाही, तसंच मी उलटायचा प्रयत्न करते, तर तसेच छान निघालाय. वा, बघू शकता किती छान झालाय जाळीदार. त्याला तेल लावून घेते वरून. तर मी इथून व्हिडिओ जरा फास्ट केला, म्हणलं पटापटा पटापटा दाखवावेत तीन चार डोसे. तर बघा दोन्ही बाजूने चांगले भाजून घेतलेले आहेत.
ते एका बाजूनं कच्चं नाही मला खाऊ वाटत, त्यासाठी मी दोन्ही बाजूने भाजून घेते छान छान. आता इथे बघा दुसरा पण डोसा, तिसरा डोसा झालेला आहे आपला, तर चांगला झालेला आहे अशा पद्धतीने. तर मी सगळं केलं, फक्त सांबर नाही केलेलं, कारण आता म्हटलं एवढं सगळं नाही जमणार मला. मला टेन्शन होतं बाळ उठलं तर. नशीब आमचं आज बाळ जास्त वेळ झोपले नाही, तर कधी कधी तर ते झोपतच नाही, ते सर्वात टेन्शन जास्त आहे. <laughs> दिवसाचं नाही जरा जरी नाही झोपली तर मग सगळं कामाचं वाट लागते. आणि त्यात सकाळी आम्ही पोस्ट ऑफिसला पण गेलतो, म्हणजे बाळाचं आधार कार्ड काढायला, कारण इथे इथल्या अंगणवाडीमध्ये तिचं नाव नोंदवायचं होतं आणि अजून पण इथं तिचं नावच नाही नोंदवलेलं. त्यामुळे म्हटलं घ्यावं जरा मनावर आणि यावं. मग पण पोस्टात गेलो, पण तिथे ती मशीनच बंद असल्यामुळे परत घरी आलो. घरी आल्यानंतर सकाळचं जेवण वगैरे बनवून झालं. आता ह्या बघा व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करा. आपले डोसे बनवून झालेले आहेत अशा पद्धतीने, बटाट्याची भाजी, चटणी, डोसा. तर व्हिडिओ तर आपला व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आणि ते आराध्याचा तुम्हाला मागे आवाज येतच असेल, कारण आता तिला तर मी काही गप म्हणू शकत नाही आणि म्हटलं तरी तिला काही कळणार नाही, त्यामुळे मग आता तो आवाज येतच राहणार आणि तिला सोडून तर मी एडिटिंग करू शकत नाही. तर अशा प्रकारे आपलं ताट तयार झालेलं आहे. बघू शकता बटाट्याची भाजी, चटणी आणि आपले डोसे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.